हे गाईज, CookwithHarshaमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक धमाकेदार आणि टेस्टी फ्लेवरफुल अशी पुलावची रेसिपी शेअर करत आहे. आज आपण बनवतो आहे चटपटीत चमचमीत असा छोले पुलाव. हा पुलाव बनवण्यासाठी काबुली चणे घेतले आहेत. 1 कप एवढे काबुली चणे मी सकाळीच भिजत घातले होते. हा पुलाव मी डिनरसाठी बनवत आहे. तर त्या वेळामध्ये हे चणे छान फुललेत. आता हे फुललेले जे चणे आहेत, भिजवलेले चणे कुकरमध्ये घालायचे. 1 कप चणे घेतले होते तर 1च कप एवढं पाणी घातलंय किंवा एवढं पाणी घालायचं की चणे व्यवस्थित डीप झाले पाहिजे. आता कुकरमध्येच आपल्याला हे जे सर्व खडे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तेजपान, कलमी विलायची, मोठी विलायची, छोटी विलायची, जावित्री हे सगळं टाकलं आहे मी. सोबतच अर्धा चम्मच मीठ आणि 1 चम्मच तेल टाकायचं आहे. थोडंसं फिरवून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे तांदूळ भिजत घालायचे. तर बासमती तांदूळ आज मी इथे वापरला आहे. तुम्ही साध्या तांदूळामध्ये सुद्धा हा पुलाव बनवू शकता. 1.5 कप एवढा बासमती तांदूळ घेतला आहे आणि हा 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून झाल्यानंतर परत यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ आता अर्धा तास इथे मुरवायला ठेवायचा. तर 3 शिट्ट्या मी मीडियम फ्लेमवर काढून घेतल्या. नंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ दिला, त्याची वाफ जाऊ दिली आणि चणे इथे व्यवस्थित बॉईल झालेले आहेत. हे बॉईल झालेले चणे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे चणे आपल्याला वेगळे करायचे आहे आणि यामधलं पाणी आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. चण्यामधला जो खडा मसाला आहे तो तुम्ही काढू शकता किंवा राहू पण देऊ शकता. आणि हे जे पाणी आहे ते आपण पुलाव बनवण्यासाठी वापरायचं आहे, फेकायचं बिलकुलही नाहीये. पुलाव बनवण्यासाठी मोठं असं पसरट भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचं आणि खडे मसाले टाकायचे, ज्यामध्ये अर्धा चम्मच सोप, 1 चम्मच जिरं, 4-5 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, जावित्री, हिरवी विलायची, लवंग आणि लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. हे सगळे खडे मसाले जे आहे मीडियम फ्लेमवर तेलामध्ये काही सेकंदासाठी छान परतून घ्यायचे. मसाले परतले व्यवस्थित काही सेकंदानंतर यामध्ये लसणच्या अख्ख्यावाल्या कळ्या टाकायच्या आहेत. 7 ते 8 लसणच्या कळ्या टाकायच्या आहेत. त्यामुळे ह्या पुलावची जी टेस्ट आहे ती आणखीनच जास्त चांगली होते. लसणच्या कळ्या टाकल्यानंतर काही सेकंदासाठी लसण छान परतून घेतला की यामध्ये कांदे घालायचे. 2 मीडियम साईजचे कांदे उभे स्लाइस करून घेतले होते. उभे कांदे पुलावमध्ये छान दिसतात म्हणून उभे कापून घ्यायचे. हे कांदे आपल्याला जास्त परतवायचे नाहीये, रंग वगैरे बिलकुलही बदलवायचे नाहीये. बस 1 ते 2 मिनिटासाठी हे कांदे मीडियम फ्लेमवरच परतून घ्यायचे. तर कांदे हे 2 मिनिटासाठी परतून घेतलेत मी आणि तुम्ही इथे बघू शकता कलर वगैरे बिलकुलही चेंज नाही झालाय, थोडे सॉफ्ट झाले. थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये 1 चम्मच एवढा आलं लसूण पेस्ट घालायचा. आलं लसूण पेस्ट आपल्याला सोनेरी रंगावर छान परतून घ्यायचा आहे.
आलं लसूण पेस्ट घातलं की 2 टीस्पून इथे मी हिरवी मिरची बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे ती घालत आहे. हिरवी मिरचीचा पेस्टही तुम्ही घालू शकता, पण चॉप करून घातली तर जर तिखट लागत असेल तर इझिली वेगळी करू शकतो. हिरवी मिरची आणि लसूण छान सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये बारीक असं चॉप केलेलं टोमॅटो घालायचं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचं आहे, असं स्लाइस केलेलं आहे मी, थोडे मोठे मोठे तुकडे राहू द्यायचे आहेत. तर असं दिसायला छान दिसतात पुलावमध्ये म्हणून मोठे तुकडे केलेले आहेत, तसं तुम्ही बारीक चॉप करूनही घालू शकता. टोमॅटो थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये आता दही घालायचं आहे. 2 टेबलस्पून एवढं गोडवाला दही घेतलं आहे आणि ते फेटून घ्यायचं आहे. दही घातल्याबरोबर गॅसचा फ्लेम एकदम लो करायचा आणि लो फ्लेमवर हे दही छान सतत फिरवत परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ऑइल सेपरेट होत नाही. जर जास्त फ्लेमवर दही परतलं तर कर्डल होतं आणि फिरवत फिरवत परतायचं म्हणजे कर्डल बिलकुल होणार नाही. तर बघा इथे दहीमधून ऑइल सेपरेट झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित दही परतलं गेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, 7 ते 8 पुदिन्याची पानं बारीक अशी चॉप करून घेतलीत आणि बारीक चॉप केलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा. 1 मिनिटासाठी पुदिना आणि बारीक चॉप केलेला कोथिंबीर परतून झाला की यामध्ये जे वेगळे आपण छोले काढून ठेवले होते, चणे सेपरेट करून ठेवले होते, ते चणे टाकायचे आणि मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटानंतर जो आपण भिजत घातलेला तांदूळ होता त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि तांदूळ टाकायचा यामध्येच. चवीनुसार मीठ घालायचं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या अख्ख्या अशा टाकलेल्या आहेत आणि आता एकदम हलक्या हाताने तांदूळ छान मिक्स करून घ्यायचा. तर हलक्या हातानेच मिक्स करायचंय. तांदूळाचा जो दाणा आहे तो तुटायला नको, जर जास्त जोरात मिक्स केलं तर तो तुटेल, त्यामुळे एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं. आणि नंतर जे आपण चण्याचं पाणी वेगळं काढून ठेवलं होतं ते पाणी घालायचं. 1 कप साधारणतः पाणी असेल. परत 2 कप पाणी घालायचं आहे, कारण आपण 1.5 कप एवढं तांदूळ घेतला होता, त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे 3 कप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे मी. पाणी घातल्यानंतर परत थोडं हलक्या हाताने फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर झाकण ठेवून याला हाय फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं छान उकळी काढायची. तर 5 ते 6 मिनिटानंतर गॅसचा फ्लेम आता मी लोवर केला आहे आणि यामध्ये नंतर गरम मसाला टाकायचा 1 चम्मच आणि 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं. तर तुम्ही इथे बटर सुद्धा घालू शकता, पण तुपामुळे खूप छान फ्लेवर येतो पुलावचा. गरम मसाला आणि तूप टाकल्यानंतर परत हलक्या हाताने व्यवस्थित छान फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर फिरवताना तुम्हाला इथे पाणी दिसत असेल, वरचं पाणी आटलंय, खालचं पाणी तसंच आहे. आता आपल्याला याला दम द्यायचा आहे. दमवर हा पुलाव एकदम छान शिजून येईल. तर दम देण्यासाठी फॉईल पेपर घेतला आहे मी. फॉईल पेपर या भांड्यावर अशा प्रकारे कव्हर करून घ्यायचं, व्यवस्थित झाकून घ्यायचं आणि फोल्ड करून घ्यायचा. नंतर झाकण ठेवून एकदम लो फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं हा पुलाव शिजवून घ्यायचा.
मग दम देऊन झाला की परत याला रेस्ट करायचं 7 ते 8 मिनिटं आणि नंतर आता मी याचं फॉईल पेपर उघडून दाखवत आहे तुम्हाला. तर इथे बघू शकता तुम्ही, तांदळाचे दाणे एकदम खुललेले आहेत आणि एकदम मस्त डिलिशियस टेस्टी असा छोले पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम मोकळा मोकळा असा हा पुलाव तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतो. एकदा तरी तुम्ही हा पुलाव नक्कीच करून बघा. तुम्ही हा पुलाव मुलांच्या टिफिनवर देऊ शकता, हजबंडच्या लंच बॉक्समध्ये, लंचमध्ये, डिनरमध्ये सुद्धा खाऊ शकता. अतिशय अप्रतिम चवीचा हा पुलाव आहे. चिकन मटन पुलावला सुद्धा मागे टाकतो. तर मग नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.